नमस्कार, Great Marathi Recipes आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज लाल मिरच्यांची लसणाची चटणी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. ही चटणी ओली असते, त्यासाठी लागणारं साहित्य: 20-25 लाल ओल्या मिरच्या, 15-20 लसूण पाकळ्या, 1 चमचा भाजलेल्या धन्यांची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा जिरे, 1 चमचा मीठ, मीठ चवीनुसार कमी जास्त, 1 पळी तेल, तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त. मिरच्या तेलावर परतून घ्यायच्या आणि जिरेही तेलावर परतून घ्यायचं आणि धने, जिरे, लसूण, मिरच्या आणि मीठ मिक्सरला एकत्र फिरवून घ्यायचं. 1 पळी तेल टाकलं, त्यात मिरच्या परतून घेतल्या. मिरच्या परतून झाल्यावर गॅस बंद केला आपण. मिरच्या काढून घेतल्या. त्याच गरम तेलामध्ये जिरं टाकलं. आता जिरं काढून घेऊ आणि गरम तेलामध्ये मीठ टाकून घेऊ. आणि हे तेल गार झाल्यावर मिरच्या, लसूण, जिरे, धने पावडर सर्व मिक्सरला फिरवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात मिरच्या, लसूण, धने पावडर, जिरे, मीठ आणि शिल्लक असलेलं तेल टाकून घ्यायचं आणि मिक्सरला सर्व बारीक करून घ्यायचं. आपली चटणी तयार झाली. ही चटणी आपण रोजच्या जेवणातही वापरू शकतो. थालीपीठ बनवायचं असेल तर आयत्या वेळेला थालीपीठातही आपण वापरू शकतो किंवा थालीपीठाबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. ही चटणी खाताना चटणीवर थोडं कच्चं तेल घ्यायचं, म्हणजे चटणी छान लागते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.